नमस्कार, मी अनिल उपाध्ये. शिवसिद्ध बातमीपत्रात आपलं स्वागत आहे. पाहूया आजची बातमी.
बातमी आहे हालोंडीमधून. विद्यार्थ्यांना अभ्यासाबरोबर शालेय जीवनात विविध कलागुणांना वाव देण्यासाठी राजेंद्र इंग्लिश स्कूलने समर्पण दोन हजार पंचवीसचे आयोजन करून विद्यार्थ्यांना मानसिक, शारीरिक आणि बौद्धिक तंदुरुस्त करण्यासाठी विशेष प्रयत्न केले आहेत, असे मत आमदार अशोकराव माने यांनी व्यक्त केले. ते हालोंडी इथं आयोजित कार्यक्रमात बोलत होते. याबाबत अधिक माहिती अशी की हातकणंगले तालुक्यातील हालोंडी इथल्या राजेंद्र विद्यामंदिर या शाळेने वार्षिक पारितोषिक वितरण आणि वार्षिक स्नेहसंमेलन आयोजित केले होते. यावेळी बोलताना आमदार अशोकराव माने म्हणाले की विद्यार्थ्यांना अभ्यासाबरोबर शालेय जीवनात विविध कलागुणांना वाव देण्यासाठी राजेंद्र इंग्लिश स्कूलने समर्पण दोन हजार पंचवीसचे आयोजन करून विद्यार्थ्यांना मानसिक, शारीरिक आणि बौद्धिक तंदुरुस्त करण्यासाठी विशेष प्रयत्न केले आहेत. सहाय्यक पोलीस निरीक्षक सुनील गायकवाड म्हणाले की विद्यार्थ्यांनी मोबाईलच्या आहारी न जाता त्याचा अभ्यासापुरताच वापर करावा आणि उर्वरित वेळ आपल्या कलागुणांना वाव देण्यासाठी खर्ची केल्यास भविष्यात देशाचा सक्षम नागरिक ते बनू शकतात. या शाळेने विद्यार्थ्यांसाठी अतिशय चांगल्या उपक्रमाच्या माध्यमातून विद्यार्थ्यांना घडविण्याचे काम केले आहे. यावेळी उपस्थित मान्यवरांच्या हस्ते दीपप्रज्वलन करून कार्यक्रमाला सुरुवात झाली. त्यानंतर विद्यार्थ्यांना वार्षिक पारितोषिक वितरण करण्यात आलं. त्यामध्ये उत्कृष्ट विद्यार्थी, उत्कृष्ट खेळाडू, अभ्यासू विद्यार्थी, राज्यस्तरीय, तालुकास्तरीय क्रीडा विद्यार्थी, इतर कलागुणांतील सहभागी विद्यार्थी यांना वितरित करण्यात आले. विद्यार्थ्यांनी आपल्या शाळेविषयी मनोगत व्यक्त केले. विविध कलागुण, त्यामध्ये सांस्कृतिक परंपरा असलेले नृत्य, गाणी, नाटक, भारूड, देशभक्तीपर नृत्य, विनोदी नृत्य सादर करण्यात आली. कार्यक्रमाप्रसंगी संस्थेचे अध्यक्ष दिलीप पाटील, संचालिका सुजाता पाटील, संचालक राजेश पाटील, संस्थेचे सचिव गुंडा पाटील, शिरोली एमआयडीसी पोलीस ठाण्याचे P S I Pramod Chavan, P S I Amit Pande, administrative Abhay Hingane, मुख्याध्यापिका वासंती वागणे, लक्ष्मी गणेश, अलका शिंदे, परवीन मुजावर, भारती शिंगे, योगिता गायकवाड, रुपाली माळी, प्राजक्ता ढेरे या उपस्थित होत्या.